मित्रांनो, सप्रेम जय जिजाऊ. कसे आहात सगळे? मी Santosh Shinde आपला सर्वांचा या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि विनंती करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रत्येक गावखेडेपर्यंतच्या माणसापर्यंत पाठवा. मित्रांनो, मी आज चर्चा करणार आहे महाराष्ट्रामध्ये परत एकदा जे काही जोरदार पाऊस पडलेला आहे, पावसामध्ये इतकी ढगफुटी झाली, इतकं वातावरण नैसर्गिकदृष्ट्या भयानक झालं की मराठवाड्यामध्ये मग धाराशिव जिल्हा असेल, पलीकडे लातूर जिल्हा असेल, नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, संभाजीनगरचा काही भाग असेल, अक्षरशः सगळं वाहून गेलंय. लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलंय, लोकांच्या आयुष्यामध्ये पाणी शिरलंय, लोकांच्या शेतामध्ये पाणी शिरलंय, लोकांचं जे पीक होतं ते आडवं झालंय, जे कापणी होती ती वाहून गेलंय. म्हणजे जमिनीवर माती राहिली नाही, घरात काही साहित्य राहिलं नाही. आणि मला दुःख एवढ्या या गोष्टीचं वाटतं की शेतांमध्ये पाणी गेलं, नदीच्या कडेच्या घरांमध्ये पाणी गेलं इथपर्यंत आपण ऐकत होतो, पण गावामध्ये पाणी शिरून, शहरांमध्ये पाणी शिरून चांगले मॉल्स असतील, मोठी मोठी दुकानं असतील, छोटी मोठी जी काही दुकानं असतील, व्यापाऱ्यांचं इतकं अतोनात प्रचंड महाभयानक नुकसान झालंय. म्हणजे मराठवाड्याला कसला शाप आहे याचं खरं तर विचार केला तरी मन सुन्न होतं. ज्यावेळेस कोरडा दुष्काळ असतो, ज्यावेळेस पाणी नसतं, जनावरांना पाणी नसतं, त्यांचा चारा संपलेला असतो, वैरण असेल किंवा इतर कडब्यापासून सगळं त्या ठिकाणी संपलेलं असतं, मग कुठंतरी गुरांसाठी सुद्धा त्या ठिकाणी सरकार काहीतरी प्रयत्न करतं. हे सगळं तुम्ही आम्ही आजपर्यंत पाहत आलोय, ऐकत आलोय, बोलत आलोय. परंतु आज मात्र प्रचंड पाऊस पडल्यामुळं सरकार गंभीर आहे की माहित नाही, सरकार वेगळ्या वेगळ्या घटनांमध्ये बिझी आहे, राज्याची कायदा सुव्यवस्था एकदम उद्ध्वस्त झालेली आहे. भावनिक वातावरण करून आपल्या आपल्यातच आपल्या आपल्याला पेटवण्याचं काम करतायत आणि दुसऱ्या बाजूला उभा शेतकरी उद्ध्वस्त झालाय, सर्वसामान्य माणूस उद्ध्वस्त झालाय, भिजलाय, रुतलाय, वाहून गेलाय. आणि आज तर बैलपोळा, बैल पोळ्याच्या शुभेच्छा देऊ कुणाला? बैल पोळ्याच्या शुभेच्छा देत असताना मीच पाहिलंय काही लोकांचे बैल वाहून गेलेत, काही लोकांच्या जनावर अर्थात गाय म्हैस वाहून गेली. मी एका गावातला एक फोटो पाहिला, तरुण मुलगा आपल्या बैल जोडीला सजवायचं म्हणून ते साहित्य आणायला गेला, तो परत वापस घरी आलाच नाही. घरी बहिणी आई वडील वाट पाहतायत आणि त्याचं काय झालंय? खरं तर हृदय चिरून टाकणाऱ्या घटना मराठवाड्यात घडल्यात. मराठवाड्यात असू द्या, विदर्भात असू द्या, कोकणात असू द्या, पश्चिम महाराष्ट्रात असू द्या, उभ्या महाराष्ट्रात असू द्या, आपल्या अखंड महाराष्ट्रामध्ये इतकी विदारक अवस्था. नैसर्ग कोपला, निसर्ग कोपला, निसर्ग कोपला, पण तो किती? आजपर्यंत आम्ही बाहेरचं पाहत होतो, आता महाराष्ट्रातलं आमच्या मराठवाड्यात आपण पाहतोय आणि मराठवाड्यात सगळं वाहून गेलंय, भिजलंय, रुतलंय, माती सुद्धा राहिली नाही. या ओल्या दुष्काळाचा पंचनामा सरकार करणार कसं? म्हणजे मी बऱ्याच कार्यकर्त्यांना बोललो, त्यांच्या अगोदर फोन आले की संतोषराव तुम्ही या विषयावर बोला. मला दुपारीच बोलायचं होतं, परंतु मी ते सगळं भयानक चित्र पाहिल्यानंतर मन इतकं सुन्न झालं की मी कल्पना आणि विचारच करू शकत नव्हतो की शब्द काढावे काय, बोलावे काय. आम्ही सगळी संभाजी ब्रिगेडची पोरं म्हणत असतो की इडा पिडा टळो आणि बळीराजाचं राज्य येवो, पण तो बळीराजा इतका उद्ध्वस्त होईल तर त्याचं राज्य कधी येणार? राज्यकर्त्यांना तरी वाटतं का बळीराजाचं राज्य यावं म्हणून? मायबाप सरकार या सगळ्या अतिवृष्टीकडे कशा पद्धतीनं पाहतंय माहित नाही. आमचं मांजरा धरण भरलं गेलं, तिकडे गोदावरी सुद्धा त्या ठिकाणी दुथडी भरून वाहत होती. अजून वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं सगळं कसं तुडुंब भरल्यासारखं वाटतं. झाडं झुडपं हिरवीगार दिसतायत, चांगली गोष्ट आहे, मनाला सुखवणारी गोष्ट आहे. मी सकाळीच त्याच्यावर दोन शब्द बोललो होतो की हे सगळं आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहतोय, नजरेने पाहतोय, सगळं अनुभवतोय, सगळं कसं हिरवगार आहे. अरे पण त्या हिरवागार पाहायला त्या माणसाच्या डोळ्यातले अश्रू तरी थांबले पाहिजेत. शेतकरी बाप तिकडं राबतोय आणि पोरगा गावात, शहरात, आसपास तालुक्यात, जिल्ह्यात किंवा जिल्ह्याच्या बाहेर त्याच्या आयुष्याची किंवा पोटाची खळगी भरत आईबापाला विचारायला सुद्धा तयार नाही. ही आत्ताच्या मानसिकतेमध्ये आज आमची समाज व्यवस्था कशी होऊन बसली कळायला मार्ग नाही.
ज्यावेळेस ते पीक असं भिजलं होतं, सगळं आडवं पडलं होतं, त्यावेळेस मला खुनची आणि कडवट मनाची जी भावना असतात त्याच्यावर सुद्धा काहीतरी बोलावंसं वाटत होतं की काय अठरा विश्व दारिद्र्य, इतके भयानक संकट त्याच शेतकऱ्यावर येतात का, ज्या शेतकरी एक दाणा पेरण्यासाठी प्रचंड कष्ट करतो, हजारो दाणे उगवण्याचं स्वप्न पाहतो आणि ते दाणे फुलवऱ्यामध्ये बघायच्या अगोदरच जर आडवे पडत असतील, उद्ध्वस्त होत असतील, तर मग आम्ही कशाकडं कशा पद्धतीनं आणि कशासाठी बघायचं? बाप शेतकरी, आई शेतकरी, कुटुंब शेतकरी, शेतकरी म्हणून घ्यायला अभिमान वाटतोच, वाटेलच. भले झाले देवा कुणबी केलो, दंभेचे असतो मेलो, हे आम्हाला जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी सांगितलंय. पण त्याच कुणब्यांची आत्ताची अवस्था काय, कुणब्याच्या पोरांची अवस्था काय, कुणब्यांच्या आज कुटुंबाची अवस्था काय अत्यंत वाईट आहे. मी पाहत होतो पेरणीच्या वेळेस, मी पाहत होतो बऱ्याच, मला मी मगाशी सांगितलं की जी फोन आले, जे संवाद झाला, जो संपर्क झाला, तो इतका टाहो होतो त्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये. मी म्हणलं दादा आपण सरकार नाही, आपलं कोणी लोकप्रतिनिधी नाही, आपली तू म्हणतोय की संतोषराव तुम्ही बोला, सगळ्या पिकांचे पंचनामे झाले पाहिजेत, शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे, पण तुमचं एकरी वाहून गेलंय, हेक्टरी सगळं उद्ध्वस्त झालंय, सरकार काय देणार, बळवण करणार? उद्या विधानसभा आली म्हणून आता सगळे पांढरे शुभ्र कपडे घालून तुमच्या बांधावर सुद्धा येतील, चर्चा करतील, करू द्या. राजकारणार राजकारण करणाऱ्यांना निवडणुका हा सण असतो, पण तुमचं सगळं उद्ध्वस्त झालंय, त्याच्यावर सुद्धा त्यांची राजकीय पोळी भाजली जाईल. मला प्रश्न तोच पडलाय की आमच्या त्या मित्राच्या गावातल्या लोकांची परिस्थिती इतकी भयानक आहे, तर शेजारच्या गावची काय असेल, नदीकडेच्या घराची काय असेल. म्हणून सहज मोबाईल चाळत होतो, तोपर्यंत बायकोनं दोन चार व्हिडिओ पाठवले. ते सासरवाडीकडचे होते, ते धाराशिव जिल्ह्यातले होते, ते तेरचे होते. पाणी इतकं सोडलं होतं, इतकं पाणी नदीला आलं होतं, सासऱ्याच्या घराच्या दोन फुटावर पाणी गेलं. तेही माणसं आहेत, गावात राहणारी माणसं आहेत, आसपासची अजून कुठली तरी माणसं आहेत. मी माणसांबद्दल बोलतोय, नाते गोते सगळे महत्वाचेच आहेत, पण थोडी चर्चा केल्यानंतर लक्षात आलं की गावातल्या माणसांनी आता बाहेर जायचं नाही आणि बाहेरच्या लोकांनी आता गावात यायचं नाही, कारण पाणीच इतकं आलं, रस्ते असे पाण्याखाली गेलेत, गावचा संपर्क तुटतो की काय. सध्या तरी लाईट आणि मोबाईल सुरू असल्यामुळं कदाचित संवाद संपर्क होईल, कदाचित थोडी तरी वाट काढून बाहेर जाता येईल, जाता येणार नाही असं नाही. परंतु हे सगळं जरी झालं तरी पोरगा बाहेर जाईपर्यंत घरात जर पाणी शिरलं तर लेकरं बाळ, ज्येष्ठ मंडळी त्यांचं काय? म्हणजे तो पण जात नाही आणि त्याला सुद्धा जाऊ दिलं जात नाही. अशी भयानक परिस्थिती मराठवाड्यातली झाली. म्हणजे दुःख सांगायचे कुणाला हे त्या लोकांची परिस्थिती आहे. दुःख मांडावे कुणी हे सुद्धा मनावर दडपण आहे. पण मित्रांनो.